धनंजय मुंडेंचं ट्विट, आता एकनाथ खडसे स्वतः उदाहरण देत म्हणाले, नैतिकतेच्या आधारावर राजीनामा घ्यायचं म्हटलं तर या मंत्रिमंडळातील एकही सदस्य राहू शकणार नाही. सरपंच संतोष देशमुख यांची हत्या करताना केलेल्या अमानुष अत्याचाराचे फोटो सोमवारी रात्री व्हायरल झाल्याने महाराष्ट्रात संतापाची लाट उसळलेली आहे आणि यानंतर राज्याचे अन्न आणि नागरी पुरवठा आणि ग्राहक संरक्षण मंत्री धनंजय मुंडे यांनी अखेर राजीनामा दिला आहे. धनंजय मुंडे यांचे सहाय्यक प्रशांत भामरे आणि प्रशांत जोशी या दोघांनी धनंजय मुंडे यांचा राजीनामा मुख्यमंत्री devendrafadnavis यांच्याकडे दिला. तर धनंजय मुंडे यांनी ट्विट करत प्रकृतीच्या कारणास्तव राजीनामा देत असल्याचं म्हटलंय आणि यावरून विरोधकांनी धनंजय मुंडे यांच्यावर संताप व्यक्त केला आहे. आता राष्ट्रवादी शरद पवार गटाचे नेते एकनाथ खडसे यांनी स्वतःचे उदाहरण देत धनंजय मुंडेंच्या राजीनाम्यावर भाष्य केलं आहे. एकनाथ खडसे म्हणाले की धनंजय मुंडे यांनी आज राजीनामा दिलेला आहे. गेल्या 3 महिन्यांपासून सातत्यानं धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याची मागणी करताना येत होती, दिसत होती. त्यांनी आज राजीनामा दिलेला आहे. मला वाटतं की त्यांनी याआधीच राजीनामा द्यायला हवा होता. संतोष देशमुख यांच्या हत्येचे छायाचित्र प्रसिद्ध झाले, त्याची अत्यंत निर्घृणपणे हत्या करण्यात आलेली आहे. जर कुणाची अशी निर्घृण हत्या करणाऱ्यांना साथ असेल तर असे निष्पन्न होत असेल तर ते दुर्दैवी आहेच. या प्रकरणाची सखोल चौकशी करण्याची आवश्यकता आहे, असंही त्यांनी म्हटलेलं आहे.
धनंजय मुंडेंनी आज राजीनामा दिलेला आहे. गेले 3 महिने झाले सातत्यानं मुंडेंच्या राजीनाम्याची मागणी करण्यात येत होती आणि याबाबत आज त्यांनी राजीनामा दिला. मला वाटतं की राजीनामा यापूर्वीच व्हायला पाहिजे होता आणि या राजीनाम्यामधून आज जे देशमुखांना मारण्याच्या संदर्भामध्ये जे आता छायाचित्र प्रकाशित झाले, मला वाटतं अत्यंत निर्घृण रीतीने अशी हत्या करण्यात आली. ते छायाचित्र पाहवले जात नाही अशा स्वरूपाचे ते छायाचित्र आहे आणि अशा निर्घृण हत्या करणाऱ्यांना जर कोणाची साथ असेल, असं निष्पन्न होत असेल, तर मला वाटतं ते दुर्दैवी आहे आणि या प्रकरणाची आणखी सखोल चौकशी करण्याची आवश्यकता आहे.
सर, कुछ दिनों पहले सर, पण धनंजय मुंडे यांचं म्हणणं आहे की मी माझ्या प्रकृतीच्या कारणास्तव हा राजीनामा दिलेला आहे. अजूनही त्यांचं असं कुठे म्हणणं आहे की या प्रकरणात त्यांनी नैतिकतेच्या आधारावरती राजीनामा दिला.
असा राजीनामा दिल्यानंतर कुणीही व्यक्ती त्या राजीनाम्याचं समर्थन करत असताना काहीतरी कारण शोधत असतो आणि तसं कारण मुंडे साहेबांनी त्या ठिकाणी शोधलेलं दिसत आहे.
सर, आतापर्यंत असं अनेक वेळा सांगितलं गेलं की नैतिकता दाखवली पाहिजे मुंडे यांनी आणि राजीनामा दिला पाहिजे. आता मात्र त्यांच्यावरती दबाव वाढला, त्यामुळे त्यांनी राजीनामा दिला. मात्र जे राष्ट्रवादीचे नेते आहेत.
असं आहे की नैतिकता दाखवताना राजीनामा देण्याचं प्रकरण माझ्याबाबत घडलं होतं.
पण वास्तविक पाहताना माझा त्या प्रकरणाचा काही संबंध नव्हता. मी काही ती जमीन घेतली नव्हती किंवा घेतलेली नाही. आजही फक्त एक साधी मिटिंग घेतली आणि ती मिटिंग घेतली म्हणून नैतिकतेच्या आधारावर मला राजीनामा द्यावा लागला. असा जर राजीनामा घ्यायचा म्हटलं तर या मंत्रिमंडळामध्ये एकही सदस्य राहू शकणार नाही. नैतिकतेच्या आधारावर राजीनामा द्यायचे तर यांना प्रत्येकाला राजीनामा द्यावा लागेल. नैतिकता आता यांच्याकडे शिल्लकच राहिली नाही, म्हणून इतके दिवस आपल्याला वाट बघावी लागली.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.